सर्व विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांचं भाषा या विषयातील एका अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नाच्या मार्गदर्शनपर व्हिडिओमध्ये स्वागत. इयत्ता पाचवी ते बारावीच्या विद्यार्थ्यांना सर्व प्रकारच्या परीक्षांमध्ये वाक्प्रचारांचा अर्थ सांगा आणि वाक्यात उपयोग करा हा प्रश्न नेहमी विचारला जातो. अशाच या प्रश्नाच्या निमित्तानं एक छान आणि मार्गदर्शनपर व्हिडिओ. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. वाक्प्रचारांचा अर्थ व वाक्यात उपयोग. प्रश्न: दिलेल्या वाक्प्रचारांचे अर्थ लिहा, वाक्यात उपयोग करा. विद्यार्थी वाक्यात उपयोग करताना स्वतःच्या अनुभवातून, स्वतःच्या शब्दातून वाक्य तयार करू शकतात, परंतु अर्थ वस्तुनिष्ठ आणि काळजीपूर्वक लिहिणं आवश्यक असतं. पहिला वाक्प्रचार कान टवकारणे आणि या वाक्प्रचाराचा अर्थ आहे लक्षपूर्वक ऐकणे. वाक्यात उपयोग: गाडीचा आवाज येताच सगळ्यांनी कान टवकारले. तुम्ही तुम्ही तुमच्या वर्गातला अनुभव लिहू शकतात. शिक्षक वर्गात येताच सगळ्यांनी कान टवकारले. दु दुसरा वाक्प्रचार कंठ दाटून येणे. याचा अर्थ आहे डोळे भरून येणे किंवा खूप दुःख होणे. आनंद किंवा दुःख व्यक्त करण्यासाठी कंठ दाटून येतो. वाक्यात उपयोग: राजूची कथा ऐकताच सगळ्यांचे कंठ दाटून आले. वाक्यात उपयोग करताना पुन्हा एकदा लक्षात ठेवा की तुम्ही तुमचे अनुभव तुमच्या शब्दामध्ये वाक्यात उपयोग करणं अभिप्रेत असतं. तिसरा वाक्प्रचार आळस झटकणे. या वाक्प्रचाराचा अर्थ आहे उत्साहाने कामाला लागणे किंवा सुस्ती दूर करणे. वाक्यात उपयोग: परीक्षेत कमी गुण मिळताच राजूने आळस झटकला. अशा पद्धतीनं विविध वाक्प्रचारांचे अर्थ व वाक्यात उपयोग करून आपण पैकीच्या पैकी गुण प्राप्त करू शकतो. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. धन्यवाद.